कारल्याचं बी पेरलं ग सुने, पेरलं ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचं बी पेरलं हो सासूबाई, पेरलं हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याचा वेल येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा वेल आला हो सासूबाई, आला हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं की हो सासूबाई, आलं की हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याला कारलं येऊ दे ग सुनबाई, येऊ दे ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारलं आलं की हो सासूबाई, आलं की हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, कर ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुनबाई, खा ग सुनबाई, मग जा आपुल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी धाडा माहेरा माहेरा. आणा फणी घाला वेणी, जाऊ दे राणी माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, गेली राणी माहेरा माहेरा.